ज्या राजांनी ताट मानेने जगायला शिकवलं त्याच राजांच्या जो पूर्णाकृती पुतळा आहे, विशेष म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचे अनेक पुतळे आहेत, परंतु छत्रपती संभाजी महाराजांचा एकही पुतळा बीडमध्ये नव्हता. अनेक वेळा ज्या शासकीय प्रक्रिया असतात त्या पूर्ण करण्यासाठी संबंधित यंत्रणा काम करते, परंतु त्यात दिरंगाई होते. यामुळे काही वेळेस जे शिवप्रेमी असतात त्यांना कायदा हातात घेऊन पुतळा उभा करण्याची वेळ येते. आपण पाहतोय की सकाळीच बीड शहरातील जे बायपास आहे महालक्ष्मी चौक परिसरामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे हा बीड जिल्ह्यातील पहिला पुतळा आहे आणि ज्या मावळ्यांनी हा पुतळा बसवला आहे त्यांच्या आज जामीन झालेले आहेत आणि आपण पाहतोय की ते सगळे या ठिकाणी अभिवादन करतायत. एक आपण पाहू शकतो की युवकांमध्ये एक उत्साह आहे आणि या उत्साहाचा आज विशेष म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती आहे आणि या शुभ मुहूर्तावर या मावळ्यांनी संभाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा, आपण जर बीड जिल्ह्याचा विषय केला तर आज तुम्ही जो पूर्णाकृती पुतळा बसवलाय हा पहिला आहे, अभिमानाची गोष्ट आहे, कौतुकाची आहे, परंतु कायदा हातात घेऊन का?
काय आहे की आतापर्यंत आम्ही बरेचसे बीडचे काही प्रतिनिधी असतील किंवा नेते असतील, आम्ही बरेच इतके दिवस झाले की 2 वर्ष झाले आम्ही त्यांना विनंती केली, विनवण्या केल्या की आम्हाला एक काहीतरी तुम्ही वर्गणीतून द्या किंवा सगळे मिळून काहीतरी करू किंवा आम्हाला मागणीद्वारे काहीतरी आम्हाला स्मारक द्या किंवा आम्हाला मागणीद्वारे स्मारक बसवायचं नियोजन द्या किंवा मार्गदर्शन करा. पण तुम्हालाही माहिती, कुठलीही मागणी शासनाला मागायची सरकारला मान्य करण्यासाठी त्यांनी कमीत कमी 5 वर्ष लावली असती. 5 वर्षात सरकार बदलतं तुम्हाला हे बी माहिती. त्याच्यानंतर डबल दुसऱ्या सरकारकडे दुसऱ्या त्या नेत्याकडे आपण तीच मागणी घेऊन बसणं किती दिवस चालणार होतं. आणि विषय दुसरा कोणता की बीडचं म्हणजे बीडकरांचं 20 वर्षापासून किंवा 15-20 वर्षापासून एक स्वप्न होतं की संभाजी महाराजांचं स्मारक बीड शहरात एक चांगल्या ठिकाणी व्हावं आणि हीच मागणी घेऊन बरेचसे शिवभक्त शिवमावळे की आतापर्यंत उपोषण केलंय, आंदोलन केलंय, त्याच्यामध्ये काही लोकांनी निवेदनही केलेत, पण निवेदन करून बी मागणी मान्य होत नसेल तर आम्हाला हे टोकाचं पाऊल उचलावं लागलं.
काय संकल्पना होती आणि कसं हे केलं? काय
आमचे मार्गदर्शक आहेत मोठे बंधू बाळराजे आवारे पाटील यांच्या मार्फत हे स्मारक आम्हाला बीडकरांना भेट देण्यात आलं. त्याच्यानंतर आम्ही मित्रपरिवारामार्फत जे काही स्ट्रक्चर असेल, खालचं स्टँड वगैरे असेल किंवा जे काही स्मारक उभा करायला खर्च येत असेल ते आम्ही मित्रपरिवारामध्ये एक 50-60 हजार रुपये जमा केला आणि 3 दिवसापासून आमचं हे नियोजन चालू होतं. तर आम्ही 14 तारखेला जी सोनेरी पहाट होती संभाजी महाराज जयंतीनिमित्त 14 मेची, तर बीडकरांसाठी सोनेरी पहाट व्हावी त्यानिमित्त आम्ही हे स्मारक 14 तारखेला सुमारे 4:30 वाजता पहाटे बसवण्यात आलं.
बीड शहरातली जी शिवाजी महाराजांची जी पुतळा आहे तो महाराष्ट्रात कुठेही नाही आणि आता सेम असंच आहे, हे कुठून कसं?
हा, बरेचसे जण मला विचारतात की बाबा बीड शहरात बसवण्यापेक्षा तुम्ही एवढं लांब बसवलं का? तर मी त्यांना सांगू इच्छितो, जसं शिवाजी महाराजांच्या आपल्या बीडच्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं वैशिष्ट्य आहे महाराष्ट्रभर, तसंच इथं काहीतरी वैशिष्ट्य निर्माण व्हा त्यामुळे आपण इथं बसवलं. का बसवलं की इथं एवढी जागा भरपूर आहे, बीड शहरामध्ये तेवढी भरपूर जागा नाही आणि इलेक्शनच्याच टायमिंगला डॉक्टर योगेश क्षीरसागर उमेदवार होते आमदार केला, त्यावेळेस नितीन गडकरी साहेबांनी इथं ब्रिज मंजूर केलेला आहे. जर इथं ब्रिज मंजूर होतोय, ते काम एक वर्षाने होऊ द्या किंवा 2 वर्षांनी होऊ द्या, ब्रिज मंजूर झाला तर दुसरा भविष्यातला संभाजीनगरचा जो क्रांती चौक आहे तो बीड शहरात क्रांती चौक भव्य दिव्य बघण्यासारखा चौक होणार आहे.
नक्कीच. आता काय, आता ठीक आहे, आज सगळेजण आहेत, पण ज्यावेळेस कोर्ट कचेरी असते त्यावेळेस स्वतःला सगळं करावं लागतं.
काय माहिती का, हिंदू कार्य असन किंवा असं म्हणत नाही की हिंदू कार्य, प्रत्येक व्यक्तीला आपापल्या जातीचा आपापल्या धर्माचा गर्व असावा. आणि हिंदू धर्मात तुम्हालाही माहिती की कार्य करायचं म्हणलं तर केस भानगडीत होतच राहतात. राहिला विषय संभाजी महाराजांचा, आपण विनवण्या करूनही आपल्याला ती मागणी मान्य होत नसेल तर संभाजी महाराज असो किंवा शिवाजी महाराज असो, कुठलेही महापुरुष असो, यांच्या स्मारकासाठी आपण त्यांना विनवण्या केल्या. तुम्ही मला एक सांगा, कुठल्याही दर 5 वर्षाला इलेक्शन चालू होतं, इलेक्शनच्या वेळेस हे नेते लोक महाराजांच्या नावाने भीक मागत आपल्या दारात मतदान मागायला येतात. त्याच वेळेस अखंड महाराष्ट्राचा सातबारा किंवा अखंड महाराष्ट्राचं दैवत मानलं जाणारं छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाने तुम्ही मतदान मागता. मग ह्याच महाराजांना, ह्याच महापुरुषांना तुम्हाला जर 10 बाय 10ची जागा तुम्ही महाराष्ट्रात देऊ शकत नाहीत तर हे सरकार काय कामाचं? मग ह्याच गोष्टीमुळे आम्ही मागणी मागवत बसलो, आमची मागणी मान्य झाली नाही म्हणून आम्हाला हे टोकाचं पाऊल उचलावं लागलं. आणि राहिला विषय सरकारलाही सांगू इच्छितो, आम्ही हे जे कार्य बीडमध्ये केलंय इथून पुढे ज्या ठिकाणी आम्हाला कुठल्याही महापुरुषां स्मारकाची मागणी आली त्या तिथं आम्ही विनवणी करू, मागणी करू. जर तिथं आमची मागणी मान्य नाही झाली तर शिवाजी महाराज असेल किंवा संभाजी महाराज असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील तर हे स्मारक बसविण्यासाठी मागणी आम्ही करू, पण नाही झाली तर आम्ही ते 100% कायद्याच्या पलीकडे जाऊनही करू.
ह्याला रीतसर मागणी केली?
रीतसर मागणी आम्ही बीड शहरात केली होती, पण ती मागणी कशी झाली की बऱ्याचशा लोकांचं काय चालू की जिल्हा परिषद बीडची, तर जिल्हा परिषदच्या ग्राउंडमध्ये आवारामध्ये तिथं त्यांचं बसवण्याचं काम, त्यांचं म्हणाल तिथं बसवा, पण 4 भिंतीच्या मध्ये कुठल्याही महापुरुषांचं जसं स्मारक बसवलं घरात बसवल्यासारखं ना, जसं शिवाजी महाराजांच्या आपल्या बीडच्या स्मारकाचं वैशिष्ट्य महाराष्ट्रभर आहे, तसं एक संभाजी महाराजांचं बीड जिल्ह्यात कुठेही नाही आहे, तुम्हाला माहिती आहे. तसं एक काहीतरी नवीन किंवा काहीतरी एक मोठा चौक व्हावा किंवा एक बघण्यासारखं भव्य दिव्य स्मारक व्हावं या निमित्ताने आम्ही हे केलेलं आहे. आणि राहिला विषय, जर असं संभाजी महाराजांचं स्मारक असेल, शिवाजी महाराजांचं स्मारक असेल, तर हे बसविताना तुम्ही आमच्या गुन्हे दाखल करत असाल तर संभाजी महाराजांचं शिवाजी महाराजांचं स्मारक बसविण्यासाठी असे हजारो गुन्हे आम्ही हजारो शिवभक्त अंगावर घ्यायला तयार आहोत.
धन्यवाद, तुमच्या पुढील कार्यास शुभेच्छा. ज्यावेळेस शासन दखल घेत नसतं त्यावेळेस हे जे युवा वर्ग असतो ते कायदा हातात घेऊन करत असतो आणि असाच किस्सा बीडमध्ये झालेला आहे. अनेक वेळा छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याची मागणी करण्यात आलेली आहे, परंतु ते मान्य न झाल्यामुळे अखेर या युवकांनी आपण पाहिले की कायदा हातात घेतला आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा ज्या पूर्णाकृती पुतळा आहे, विशेष म्हणजे हा बीड जिल्ह्यातील पहिला पुतळा आहे. अनेक वर्षापासून जी मागणी होती की संभाजी महाराज यांचा पुतळा बीडमध्ये व्हावा, परंतु त्याला संबंधित यंत्रणेकडून जे हिरवं कंदील असतं ते न मिळाल्यामुळे ह्या युवकांना कायदा हातात घेण्याची वेळ आली आणि आपण पाहतोय की जे शिवप्रेमींचा उत्साह आहे तो दिसून येत आहे. कॅमेरामॅन रवींद्र गंभीरसोबत मी जालिंदर धांडे, बीड.